नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज बनवणार आहे एक सुंदर ब्लाऊज लटकन. तर चला आपण लटकनला स्टार्ट करू. मी क्रॉस कप पट्ट्या काढून घेतल्यात या दोन. आता आपण लटकन करू. तर हे लटकन करताना पाव इंच शिवून घ्यायची दोरी, सरळ कापून घ्यायचं आणि ते पाव इंच शिवून घ्यायचं. ह्या पट्ट्या अशा खूप सोपी पद्धत आहे लटकन बनवण्याची आणि मला ब्लाऊजचे लटकन खूप आवडतात. हे पहा, मी सुईमध्ये बघा 4 पदरी धागा ओवून घेतला आहे आपल्या मशीनचा आणि या सुईच्या सहाय्याने आपण ही नॉट दोरी पलटी करून घेऊ. तर त्यासाठी पहा, इथं शिलाई मारली ना, शिलाईच्या मधून सुई वरती घ्यायची आणि आपण इथे 4 पदरी धागा घेतलाय का, याच्या निम्मा 2 पदरामधून सुई बाहेर काढायची. हे पहा, आणि उलट्या साईडने सुई पाठीमागे सरकवायची अशी. आणि हे कपडा सुईला जास्त खेचायचं नाही, इथे थोडीशी जागा करून द्यायची आणि असं सावकाश ओढायचं not. Fast ओढलं तर कधी कधी धागा तुटतो. आणि हे पहा, अशा प्रकारे नॉट आपण बनवायचे. हे पहा, आले नॉट बाहेर आणि बघा किती सुंदर नाजूक दोरी तयार झाली आहे. अशीच या प्रकारे आपण दुसरी दोरी तयार करून घेऊ. हे पहा, यासाठी मी 4 बाय 4चे चौकोन कापून घेतले आहे. असे चौकोन मी 6 चौकोन तयार करून घेतलेत. हे पहा 6, हे 3 एका साईडचे आणि हे 3 एका साईडचे. आणि आता आपण यामध्ये इथे लेस लावून घेणार आहोत. ही लेस आणली आहे मी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, साडीचा रंग असा आहे म्हणून अशा कलरचे आपण आता इथे लेस लावून घेऊ. हे मुडपून घेतला हा कोना असा आणि यावर आपण लेस लावून घेऊ. तर ही पहा लेस. आता आपण हे सगळ्या 3 पार्टला लेस लावून घेऊ. पूर्ण दाखव ना.
अशा प्रकारे बघा लेस लावून झाली आपली. आधी आपण एक लटकन तयार करू. आता आपण इथे या सेंटरवरती या कोण्यावर असं नॉट पकडायचं उलट्या साईडने, इकडून लेस लावली मी. आणि आता आपण इथं लटकन असं क्रॉस इथं हे शिवून घ्यायचं, म्हणजे झुरमुळ्या दिसत नाही बाहेर. आणि अशी प्रकारे टीप मारून घ्यायची क्रॉस. इथे दाबून धरायचं हे लटकन, कधी कधी ही दोरी तिकडे सरकती तर तिला जागेवर दाबून धरायचं, इथे रफ चालायचा असा. आणि मग हा एक्स्ट्रा भाग थोडा कट करायचा आणि पलटी करून घ्यायचं. तर हे आपलं पहिली पाकळी तयार झाली पहा, ते छान झाली. आता आपण दुसरं जोडून घेऊ. दुसरं जोडताना मध्ये 1 इंचाचं अंतर ठेवायचं, असं इथं एक एक 1.5 इंचाचं ठेवायचं शक्यतो. आणि याला पण तशाच प्रकारे आपण शिवून घेऊ. रफ मारायचा विसरायचं नाही. रफ मारला म्हणजे आपली टिप निसटत नाही. तर हे दुसरं लटकन तयार झालं आपलं पहा, हे दुसरी पाकळी छान आले ना. अशा सुंदर सुंदर टिप्स मिळवण्यासाठी माझा मराठी चॅनल Jayshree-ladies-tailorला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा. आणि पहा आपलं आता हे तिसरं पण लटकन जोडून झालं आहे. आणि ही पलटी करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपलं लटकन तयार झालंय. पहा, तिसरं लटकन पण जोडून होईल. हे तिसरं लटकन जोडलं आपण. आणि माझे लटकन कसे झाले, सोपी पद्धत आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि पहा तुम्हाला आवडलं का लटकन, किती छान झाले बघा, दोन्ही लटकन तयार झाले माझे. हे पाहू शकता सुंदर झाले ना लटकन. धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे.